नमस्कार. स्वराज्य रक्षक राजारामांच्या या मालिकेमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्र हो, स्वराज्य संकल्पक, स्वराज्य निर्माते, स्वराज्य विस्तारक आणि स्वराज्य रक्षक अशा मालिकेत राजारामांचा इतिहास स्वराज्य रक्षक म्हणून आपण जाणून घेतो आहोत. सुरुवातीला स्पष्ट करतो, इतिहासातील प्रत्येक बारीक सारीक गोष्टी यात अगदी स्पष्टपणे येत नसल्या तरीही राजारामांनी ज्या पद्धतीने स्वराज्य रक्षक म्हणून काम केलं त्या कार्याचा हा भावनिक आढावा घेण्याचा प्रयत्न आहे. मित्रो, कालच्या भागामध्ये आपण बघितलं की छत्रपती राजाराम महाराज प्रवास करत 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 राणी चेन्नम्माच्या म्हणजे बेदनूरच्या भागाजवळ आले आहेत. बेदनूरच्या भागामध्ये राणी चेन्नम्मा त्यांना सहकार्य करतात. हे सहकार्य का करतात हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आम्हाला विद्यमान प्रसंगातला एक प्रसंग आठवावा लागेल. श्रद्धेय अटलजी नरेंद्र मोदींना म्हणाले होते की मुझे यकीन है कि नरेंद्र भाई राजधर्म का पालन करेंगे. राजधर्म याचं पालन करण्यासाठीच अटलजींनी मोदींना सांगितलेलं होतं. राणी चेन्नम्मांनाही अशाच राजधर्माचं पालन केलं होतं. हा राजधर्म काय होता? तर राणी चेन्नम्मांना हे ठाऊक होतं की याच राजाराम महाराजांचे पिताश्री शिवाजी महाराज यांनी या राष्ट्राच्या निर्मितीसाठी, हिंदुत्वासाठी, स्वराज्य उभं करण्यासाठी काय योगदान दिलंय. परकीय आक्रमकांच्या बलाढ्य शक्तीला लढत लढत स्वतःच आपलं राज्य उभं करणाऱ्या छत्रपती शिवरायांचा पुत्र आपल्याकडे येतो आहे तर त्याला आश्रय देऊन सकुशल पुढे पाठवणं हाच राणी चन्नम्मांसाठीचा राजधर्म होता. चन्नम्मांच्या दरबारातून तुंगभद्रेच्या तीरापर्यंतची ही कथाच मोठी रोमहर्षक आहे, खूप सुंदर आहे. राणी चन्नम्मांनी सहकार्य कसं केलं हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्यासोबत या विषयावरची अशीच रंजक माहिती द्यायला प्रकाश महाजन काका सोबत आहेत. काका, बेदनूरच्या नगरीमध्ये स्वागत झालंय, आगमन झालंय राजारामांचं. तिथे चन्नम्मांचा व्यवहार कसा होता, त्यांनी नेमकं काय केलं?
ज्यावेळेस राजाराम महाराज आणि त्यांचे काही विश्वासू सहकारी या राणीच्या राज्यात प्रवेश करते झाले आणि त्यांनी थोडं बहुत सहाय्य मागितलं
हम्म
आणि राणीनं हा विचार केला की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी दक्षिणी जे त्या काळात जे काही पाळेगार जागीरदार होते त्यांच्या रक्षणासाठी फार मोठं काम केलं. आणि ही आपली नैतिक जबाबदारी आहे किंवा हे आपल्यावर धार्मिक बंधन सुद्धा आहे.
हम्म.
हा आपला राजधर्म आहे की आपण राजाराम महाराजांना सुखरूप आपल्या राज्यातून पुढे पाठवलं.
हम्म. हम्म.
पण ही गोष्ट काही एवढी सहज होण्यासारखी नव्हती. राणी चन्नम्माचं राज्य केवढं आणि ती कुणाशी भांडण घेते आणि ती भांडण कुणाशी घेते तर औरंगजेबाशी.
बेदनूर आहेच केवढं राज्य केवढं होत. हो,
आणि मग ज्यावेळेस औरंगजेबाला कळालं त्यांनी खलिता पाठवला की तुम्ही राजारामाला जाऊ दिलंय, याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागेल. राणीनं फार मसाले ते उत्तर पाठवलं की वा मी पाठलाग केला त्याचा, पण ते काही मला सापडले नाहीत. हे त्यांची काही काही वस्त्र आणि काही दागिने आम्हाला सापडले तर आम्ही तुमच्याकडे पाठवून देतो.
एक गाठोडं सापडलंय, ते गाठोडं आपलं घेतात, वस्त्र आणि दागिने होते.
गंमत अशी की याच्यावर औरंगजेबाचा विश्वास बसला नाही. त्यांनी त्या राणीच्या राज्यावर सैन्य पाठवलं,
हम्म.
पण मध्येच संताजी घोरपडेने त्या सैन्याचा पूर्ण पराभव केला. आणि जो कोणी सरदार त्या सैन्यावर गेला होता त्या इज्जत वाचवण्यासाठी त्यांनी सांगितलं, काहीतरी तुम्ही दंड भरा. राणीला म्हणले तुम्ही दंड भरा आणि आमची सुटका करा, ते काय औरंगजेब ऐकणार नाही.
हम्म. पुन्हा मोठं पाठविलं.
तर ते करून ते प्रकरण मिटवलं. पण एक लक्षात घ्या की राणी चन्नम्माने हे सहाय्य केलं नसतं तर काय झालं असतं.
हो, मराठ्यांचा एकमेव उरलेला राजा सुद्धा, कारण परिस्थिती काय होती मला तुम्हाला सांगायचं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. राजाराम महाराज राज्य सोडून आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवून, स्त्रियांच्या परिवाराला सुरक्षित ठेवून दक्षिणेकडे मदतीसाठी निघालेले होते. अशा स्थितीत राजारामांना औरंगजेबाने कैद केलं असतं तर दुसरा भाऊ सुद्धा औरंगजेबाच्या संतापाचा बळी पडला असता. आणि चन्नम्मांचं ते योगदान मराठी साम्राज्याला वाचविण्यासाठी म्हणूनच खूप महत्वाचं ठरतं. राणी चन्नम्मांनी सहकार्य केलंय, आपला राजा जाऊ दिलाय हे ओळखून संताजींनी सुद्धा या मदतीची परतफेड केली आहे. उपकार असते, उपकाराची परतफेड केली आहे आणि चन्नम्मावर आलेलं संकट नेस्तनाबूत केलंय. एवढंच नाही तर औरंगजेबाच्या सरदाराला सुद्धा अंकित करून पराभव झालाय म्हणून हा पराभूत मानसिकतेने आलाय हे औरंगजेबाला कळलं असतं तर दुप्पट त्वेषाने औरंगजेब अधिक तुटून पडला असता. म्हणून त्याला पराभूत झाल्यावर सुद्धा काहीतरी दंड देऊन शरणागती पत्करल्याचं दाखवून परत पाठवण्यात आलं. आणि या सगळ्या नोंदी इतिहासात आहेत. या नोंदी आहेत म्हणून तरी चेन्नम्माचा हा पराक्रम, संताजींचा पराक्रम आणि राजारामांचं सुखरूप जाणं आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे. या पराभवाच्या नंतर पुढे काय घडतंय?
आता या महाराजांच्या प्रवासात दोन प्रसंग अगदी रोमांचकारक आहेत.
हा
म्हणजे त्याच्या ते ऐकल्यावर आता सुद्धा आपल्या अंगावर काटा येतो.
हम्म हम्म
तुंगभद्रा, तुंग आणि भद्रा या नदी पुढे एकत्र तुंगभद्रा होतात. त्या तुंगभद्रेच्या नदीच्या काठावर बेटावर एक महाराज विश्रांती घेत होते आणि मोगलाची टोळ धाड येऊन पडले, छापाच पडला.
महाराज गेलेले आहेत. हम्म छापाच पडला तिथे.
घनघोर युद्ध झालं. रुपाजी भोसले होते, संताजी जगताप होते, बहिर्जी घोरपडे होते, असे असंख्य वीर तिथं होते.
आश्चर्यच आहे की संख्या पाच पंचवीसच्या वर जात नाही आणि युद्ध टोळीशी झालंय म्हणजे संख्या मोठी असेल.
हो, आणि शेवटी हतबल झाले, महाराज पकडले गेले. सरदार खुश.
पकडले गेले. हा
त्या सरदारांचं नाव सुद्धा अब्दुल खान.
हम्म
हे साकी मुस्तैद खान हे लिहितोय.
हम्म
अब्दुल खानने त्या हल्ल्यात त्याला एकदम सोबतले सगळे कैद झाले. आनंद वार्ता औरंगजेबाकडे गेली की राजाराम महाराज धरले गेले. औरंगजेब तसा कुटील कारस्थानी, त्याला विश्वास नाही, म्हणून त्यांनी हमीदुद्दीन खान नावाचा दुसरा सरदार तिकडून पाठवला की घेऊन या.
ते म्हणलं आणा. हम्म
आणि काही दिवसात एक वार्ता येऊन थडकली आणि औरंगजेबाच्या तोंडात खेटर मारल्यासारखा त्याचा चेहरा झाला. ज्यांना महाराज म्हणून धरले ते नव्हतेच.
<laughs> म्हणजे
मला सांगा ना, महाराजाचं पागोटं सापडलं, पायतान सापडले, वस्त्र सापडले, महाराज कुठे आहेत? तुम्ही आठवा, पन्हाळगडावर आणि विशाळगडाला जाताना शिवाकाशी असाच कुणी अज्ञात शिवाकाशीत त्या तुंगभद्रेच्या बेटावर होता, ज्यांनी राजाराम महाराजाचं
पण शिवाकाशीद महाराजांच्या रूप घेतलं होतं.
सोंग घेतलं. शेवटी पुढे व्हायचा तो परिणाम झाला, त्याचा शिरच्छेद झाला. जे सोबतचे लोक अटक केले त्यांना विजापूरला नेले, त्यात काही लोकांनी सुटका करायचा प्रयत्न केला, राहिलेल्या लोकांचा शिरच्छेद केला. त्यात संताजी घोरपडेचा एक भाऊ मारला गेला. स्वामीनिष्ठा याला म्हणते. त्या माणसाचं नाव माहित नाही त्याला ज्यांनी राजाराम महाराजाचे सोंग घेतलं होतं.
स्वामीनिष्ठा आणि राजधर्म या गोष्टी शिकाव्यात तर याच माणसांकडून शिकाव्यात. आपला राजा पकडला गेला आहे याची जाणीव झाल्यावर, पकडला जाऊ शकतो याची जाणीव झाल्यावर राजाचं सोंग घेऊन स्वतःच मृत्यूला ललकारणं आणि मृत्यूच्या दाढेत जाणं, खर तर मृत्यू देवतेला आव्हान करून तिला आपल्या मिठीत घेणं असाच तो प्रकार आहे ना. आपला राजा वाचला पाहिजे यासाठी शिवा काशीत होता, जीवा महाले होते आणि अजून असंख्य अनाम वीर ज्यांनी राजांवरचे वार आपल्यावर झेलले. याच वीराच्या मालिकेत हा एक वीर ज्याने छत्रपती राजाराम महाराजांच्या सगळ्याच कपड्यांना, वस्त्रांना आपल्या अंगावर धारण करून राजाराम महाराज असल्याचं भासवलं आणि शिरच्छेदापर्यंत प्रकरण गेल्यावर सुद्धा ओळख उघड होऊ दिली नाही. परिणाम, राजे तुंगभद्रा पार करून पुढे गेलेत आणि पुढचा प्रवास सुरू झालाय. या प्रवासातही काही अजून रंजक आणि थरकाप उडवणाऱ्या घटना घडणार आहेत, ते काय जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये.